नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास. चला तर इकडे आपण तीळपोळी बनवतो संक्रांत स्पेशल. हे तीळ मी भाजून मस्त घेतलेले आहेत. भाजतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. इकडे मी तीळ आणि शेंगदाणे भाजून मस्त बारीक करून घेतले आणि त्याच्यातच गूळ पण बारीक करून घेतलेला आहे. आता ह्या सगळ्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला घालायचे वेलची जायफळाची पावडर आणि असं मस्त एक जीव होतोपर्यंत मिक्सर मिक्सरमध्ये मिश्रण मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघा, आपण पुरणपोळीला जशी पारी करतो ना तशी पारी करून घेऊन त्याच्यात ते सारण भरलेलं आहे तिळाचं आणि गुळाचं, आणि छान अशी चपाती म्हणजे पुरणपोळीची पोळी लाटून घेतलेली आहे. ती फॉर एक्झाम्पल ही पोळीच आहे, पुरणपोळी. अशी मस्त छोटी छोट्या आकारामध्ये प पोळी लाटून घेतलेली आहे. तीळपोळी म्हणतात त्याला. आणि आता मी मस्त बारीक गॅसवर तव्यावर तूप लावून मस्त खमंग अशी ती भाजून घेत आहे. इतकी छान टेस्टी आणि खुसखुशीत ही पोळी होते ना, तुम्ही जर ही पोळी खाल्ली तर तुम्ही पुरणपोळी खायची बंद करशाल, कारण खूप जास्त स्पेशल टेस्टी होते आणि आमच्या घरात सगळ्यांना आवडले. इवन माझ्या मुलं मुलीने तिच्या फ्रेंडला पण खायला नेलेली, तर त्यांना पण खूप जास्त आवडली. सो गाईज, तुम्ही फक्त संक्रांतीलाच नाही तर आधीमध्येही पटकन झटकीपट अशी ही तिळपोळी करून खाऊ शकता. कधीही तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि छान छान कमेंट करा. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे या आय डीवर, सो माफ करा मला वेळ भेटत नाही मला व्हिडिओ टाकायला इकडे. जो व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर शेअर करा. आणि हे मी रील रीलसाठी छान असं डेकोरेट केलेलं आहे बघा, खूपच सुंदर असं म्हटलं व्हिडिओ एक बनवून टाकावा रील्सला. आपलं दुसरं अकाउंट आहे अपेक्षा the super Mom, तिथे जर तुम्हाला आवडत असेल तर तिकडेही चॅनलला सबस्क्राईब करा शोधून. सो गाईज, काळजी घ्या आणि बाय बाय.